आपण पाहताय रॉयल मीडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. प्रेयसीला भेटण्यासाठी आलेल्या तरुणाला पाच ते सहा जणांच्या टोळक्यानं बेदम मारहाण करून खून केल्याची घटना उघडकीस आली आहे. ही घटना बिबवेवाडी भागात दोन डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी दुपारी बाराच्या सुमारास क्रिकेट ग्राउंड आणि एका सोसायटीजवळ घडली आहे. पोलिसांनी या प्रकरणी तपास करून महिलेच्या पतीसह अल्पवयीन साथीदारांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. संग्राम साळुंखे असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी नितीन रेणुसे, आदित्य गवळी, अनिकेत चव्हाण यांच्यासह दोन अल्पवयीन साथीदारांविरुद्ध आयपीसी तीनशे चौसष्ट, तीनशे दोन, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे एकोणपन्नास नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत पोलीस उपनिरीक्षक शशांक जाधव यांनी बिबवेवाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. अल्पवयीन मुले रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मयत संग्राम साळुंके याची धनकवडीतील आंबेगाव पठार परिसरात राहणाऱ्या एका विवाहित महिलेसोबत ओळख झाली होती. दोघांमध्ये प्रेमसंबंध निर्माण झाले होते. याबाबत महिलेचा पती आरोपी नितीन रेणुसे याला माहिती मिळाली होती. संग्राम पत्नीला भेटण्यासाठी पुण्यात येणार असल्याची माहिती नितीन रेणुसे याला मिळाली होती. संग्राम दोन डिसेंबर रोजी बिबवेवाडी येथील किया सर्व्हिस सेंटर येथे आला होता. आरोपींनी त्याच्यावर पाळत ठेवून गाठलं. त्याला दुचाकीवर बसवून अप्पर इंदिरानगर परिसरातील गॅस गोदामाजवळ नेलं. त्या ठिकाणी त्याला बेदम मारहाण केली. यामध्ये संग्राम गंभीर जखमी झाला. त्याला तेथे सोडून आरोपी पसार झाले. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. गंभीर जखमी झालेल्या संग्रामला रुग्णालयात दाखल केलं. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. संग्रामच्या खुनामागचं कारण पोलिसांना समजू शकलं नव्हतं. त्यामुळे पोलिसांनी सुरुवातीला अकस्मात मृत्यू अशी नोंद केली होती. वैद्यकीय अहवालात त्याचा मृत्यू मारहाणीमुळे झाल्याचं उघड झालंय. तपासात संग्रामवर एका गुंतागुंतीची शस्त्रक्रिया करण्यात येणार होती. शस्त्रक्रिया करण्यापूर्वी त्याला बेदम मारहाण करण्यात आल्याचं चौकशीत उघड झालंय. पोलिसांनी या प्रकरणी खुनाचा गुन्हा दाखल केलाय. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक निकुंभ करीत आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.